लातूर उपविभागीय अधिकारी कार्यालयातील कारकून मुजावर यांना तात्काळ निलंबित करा. शिवसेना उबाठा गटाचे एस डी ओ कार्यालयासमोर हलगीनाद आंदोलन. लातूरच्या उपविभागीय कार्यालयातील अव्वल कारकून मुजावर यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे, त्यांच्या मालमत्तेची सखोल चौकशी करण्यात यावी, त्यांचा सी डी आर तपासण्यात यावा, यासह व इतर मागणीसाठी आज दिनांक पाच मार्च रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून लातूरच्या उपविभागीय कार्यालयासमोर शिवसेना उबाठा गटाचे तालुका प्रमुख रमेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली हलगीनाद आंदोलन सुरू करण्यात आले होते. उपविभागीय अधिकारी कार्यालयातील मुजावर यांच्या कार्यकाळात टिप्पर व हायवावर कारवाई करून दोन लाख रुपये दंड केल्याबाबतची माहिती तात्काळ देण्यात यावी व ज्या टिप्पर व हायवावर कमी दंड लावून शासन निर्णयाची पायमल्ली करण्यात आली त्या वाहनांची कसून चौकशी करण्यात यावी, अशा अनेक मागण्या शिवसेना उबाठा गटाचे तालुका प्रमुख रमेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर हलगीनाद आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनात सामाजिक कार्यकर्ते विनोद गुडे कव्हेकर व इतर शिवसैनिक मोठ्या संख्येवर सहभागी झाले होते.
मी रमेश पाटील, शिवसेना माजी तालुका प्रमुख लातूर. आज आम्ही लातूर उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर हलकीनाद आणि धरणे आंदोलन एक दिवशी आम्ही करत आहोत. याचं कारण असं आहे, लातूरचे तहसीलदार असतील, उपविभागीय अधिकारी अधिकारी नरे मॅडम असतील किंवा तलाठी मंडळ अधिकारी असतील, यांचा जो इथं भ्रष्टाचार आणि मनमानी कारभार एवढा वाढला आहे की हप्त्याशिवाय आणि पैसे घेतल्याशिवाय कुठलेही काम करत नाही. इथे अव्वल कारकून आका, त्याला आम्ही आका म्हणतो, मुजावर, या व्यक्तीने गुंटेवारीमध्ये आणि ज्या मुरमाच्या आणि वाळूचे जे टिप्पर आहेत त्याच्यामध्ये जी दंडात्मक कारवाई करायची आहे त्या कारवाईमध्ये ना प्रचंड असा पैशाचा लुटमार केलेला आहे. जे पैसे देतील त्यांच्या गाड्याला कमी दंड लावतो आणि जे पैसे द्यायला नकार देतात त्यांच्या गाडीला सव्वा दोन ते अडीच लाख रुपये दंड हा मुजावर नावाचा इथला अव्वल कारकून करतो. आम्ही याची तक्रार माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना सुद्धा केली, तारखेला दिले, आज पाच तारीख आहे. कुठल्याही प्रकारचं मला त्यांनी लेखी स्वरूपात उत्तर दिलेलं नाही. विचारायला गेल्यानंतर ते उडवाउडवीची उत्तर लावता देतात, तुम्हाला काय करायचं करा असे सांगतात. मी स्वतः नरे मॅडमला विचारलो तर त्यांनी म्हणलं तुम्हाला कलेक्टर तो याचं उत्तर देतील, तुमच्या का कार्यालयातील तो कर्मचारी आहे, काय करू तुम्हाला माहीत नाही, किती त्याचा प्रचंड घोटाळा मोठा मध्ये चालू माहीत नाही, त्याच्या पूर्ण प्रॉपर्टीची चौकशी करा म्हणून मी निवेदन दिलं आहे. पण ती जाऊ द्या, ज्यावेळेस टिप्परवर आणि हायवा गाडीला दंडात्मक कारवाई करायची आहे त्यावेळेस शासनानं जी आर काढला आहे दोन हजार अठराला. त्या जी आरमध्ये असं सांगितलं आहे, तुम्हाला दाखवतो ते पण, त्याच्यावर जो दंड लावायचा हायवा किंवा टिप्पर, तो दंड माननीय उपजिल्हाधिकारी लातूर यांना अधिकार दिलेला आहे. तेव्हा काही बघा, ह्याच्यावर त्यांची कुठल्याही प्रकारची टिप्पणी नसते. ती टिप्पणी सोडून आर टी ओला पत्र देते म्हणून मॅडम आर टी ओला पत्र देणार आणि हा मुजावर पैसे घेऊन इकडे इकडे चलन फाडून देतो. असे प्रचंड या तहसीलमध्ये आलेले चेक आहेत लोकांचे, ते चेकसुद्धा पास झालेले नाहीत. दंडाच्या गाड्या सोडून द्यायच्या, चेक घ्यायचं, पुन्हा बाहेरून पैसे घेऊन सेटलमेंट करायचं. काही तलाठी आहेत त्याच्यामध्ये, काही मंडळाधिकारी आहेत त्याच्यामध्ये. एवढा प्रचंड यांनी धुमाकूळ घातला आहे. आमची मागणी काय नाही, इथला असला अहवाल कारकून मुजावर यांनी चौकशी करून त्यांना तात्काळ निलंबित करावं आणि पूर्ण ही आता पण लुटमार केलेली आणि ह्या गाड्याची जी कमी दंड लावून त्यांनी की स्वतःचे खिसे भरले, त्यांच्या पगारीतून ते पैसे वसूल करावं, ही आमची मागणी आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.